स्वागत आहे तुमचं. मी मनीष शेळके. आज मी अशा एका व्यथाग्रस्त शेतकरी बांधवाकडे आलतो. सरकार खरंच तुम्ही झोपलाय हे आज मला इथं आल्यानंतर दिसतंय. हा माणूस गेले वीस दिवस झाले पंचायत समितीला, तहसीलला चक्रा मारून मारून याच्या पायातली चप्पल अक्षरशः तुटलेली आहे. तुम्हाला लाज वाटते का? लाज वाटते ना शेतकऱ्याची? बघा याची अवस्था. झोपलाय का तुम्ही? अरे रे रे रे, थू, तुमच्यावर आणि तुमच्या सरकारवर. तो अजित पवार आला बीडमध्ये, काय केलं त्याने? काय केलं सांगा ना? कोणत्या शेतकऱ्याच्या बांधावर गेलाय तो? कोणत्या शेतकऱ्याची सडलेली दोडी बघितली त्यानं? कोणत्या शेतकऱ्याचं दुःख बघितलंय? आ अरे हा ना मला सरकार, तुरुंगात टाका मला, पण या शेतकऱ्याला लवकरात लवकर मदत करा. तुम्ही दिल्या तीस हजार दमडी, मी या शेतकऱ्याच्या साक्षीनं सांगतो तुम्हाला, या शेतकऱ्याचं पांढरं सोनं गेलं ना तुम्हाला तीस हजार देतो मी. आणि राहा या विहिरीच्या काठावर येऊन तुम्हाला घरकुलही द्यायला सांगतो. नाही राहणार तुम्ही का? तुम्हाला पॅकिंग मधलं खाणं लागतं, बिसलरीच्या बॉटल शिवाय तुम्ही पाणी पित नाही. सांगा ना, कधी तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याच्या विहिरीतलं पाणी पिलात घोटभर? प्रचारादरम्यानच तुम्हाला फक्त त्याच्या तांब्यातलं पाणी, तेही तुमच्या कार्यकर्त्यांना फोडून दिलेली बिसलरी तांब्यात ओतून द्यावी लागते. तुम्हाला मी परत परत सांगतोय, सरकार भानावर या. शेतकऱ्याला बैलाला जीवही लावता येतो, आणि बैल जर तासात चलत नसेल ना तर त्यात तो शेतकरी त्या बैलाला ओळ येऊस तर मारून वळणावरही आणू शकतो. अहो चुकलाय तो शेतकरी तुम्हाला मतदान करून, खरंच चुकलाय. कर्जमाफी करा म्हणता, एकीकडे कर्जमाफी करू म्हणतो, निवडणूक होऊस तर. निवडणूक झाली की तुम्ही म्हणता आम्ही कधी आश्वासन दिलंय. भंगार कृषी मंत्री करता तुम्ही. माणिकराव कोकाटे कृषी मंत्री केला, तो म्हणला आम्हाला ह्याची ओसाड गावची सावकारकी दिली. कोणीतरी तुमचा तो आबासाहेब पाटील बोलून गेला, शेतकऱ्याला काय मदतीची गरज आहे? तुझं थोबाड आहे का रे? माझा रोष हा अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ भाई शिंदे म्हणता. एकनाथ भाई शिंदे, एकनाथ शिंदे का डाकू आहे का? त्याला भाई कशाला म्हणता रे? शेतकरी तुमच्या जगाचा पोशिंदा आहे, त्याच्याकडे बघा जरा. भाई डाकू दादा फडणवीस साहेब, आणि शेतकरी मात्र मोलमजूर कष्टकरी. तुम्हाला मतदान करताना मतदान हा राजा असतो, पण पुढची पाच वर्ष तो मतदार तुमचा सेवक असतो. हे तुम्ही आज दाखवून देताय सरकार. का मतदान करताना तुमचा आमदार नाही का पोहोचत शेतकऱ्याच्या पायापर्यंत? असा करतो तुमचा म- आमदार होणार आमदार. आणि मतदान झाल्यानंतर का नाही आला तुम्ही त्याचं नुकसान बघायला? पाच वर्ष भाजली का तुमची पोळी?
झालं का तुमचं शेतकऱ्याकडचं काम? एकदा बोट दाबलं की दुसऱ्या वेळेस जर बांधावर रस्त्यावरून जर फिरलात ना मतदानाच्या वेळी, हा शेतकरी तुम्हाला बूट काढल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा सरकार, तुम्ही दिलेले तीस हजार ते ही एम आर जी एस वरून ना. अहो चार चार वर्ष झालं या शेतकऱ्याचे बिल अजून निघले नाहीत गाय गोठ्याचे. हा शेतकरी मला सांगितलं या शेतकऱ्यानं. मग तुमची तीस हजार एवढी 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 मदत कधी येणार आहे याच्यापर्यंत? आणि तुम्ही मदत देता पाच किलो तांदूळ, पाच किलो गहू, लेंड्या पडलेले देता का? लेंड्या पडलेले या ना, मी शिजून घालतो तुम्हाला भात. अजित पवार तुम्ही बीडला आले ना, तुम्हाला मी डब्यात एका लेंड्या पडलेला तांदूळ कुपनाचा राशनचा मदतीला आलेला देतो शिजून. खातान का मग? खातान मग नाही जमणार तुम्हाला. सतराशे साठ पोलीस तुमच्या अवतीभोवती. करा ना पंचनामे भरा भरा. तुमच्या प्रशासकीय अधिकारी सोकलेत एसीतल्या एसीच्या दालनात बसायला. अहो महिना झाला या गावाला पाणी पुरवठा बंद आहे का? तुमच्या बंगल्यावर पाणी नसल्यावर जमेल का तुम्हाला? भानावर या आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर मदत करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.